हॅलो मंडळी, तर काय म्हणता, सकाळी उठता का रोज? सकाळी उठा, थोडंसं असा माझ्यासारखा निसर्गामध्ये फिरायला जा. सकाळी उठण्याची सवय लावा आणि निसर्गामध्ये थोडं व्यायाम करा, जेणेकरून आपलं शरीर चांगलं राहील. तरुण वयामध्ये जर अशी सवय आपल्याला लागली तर म्हातारपणात काही अडचण येणार नाही आणि आपली जे आरोग्य आहे ते योग्य राहील. Ky mandali, मग सकाळी उठा. खरं म्हणजे सकाळचं जे वातावरण आहे, सकाळचं जे निसर्ग आहे ते खूप मनाला आनंद देते. बघा ना, चारही बाजूला पक्ष्यांचा किवकिवाट तुम्हाला ऐकू येत असेलच. त्याच पद्धतीने जो निसर्गाचा हिरवेपणा आहे जो तो डोळ्याला खूप मोठा आनंद देऊन जातो आणि डोळ्याचे आरोग्य पण सुरळीत असते. तर ह्या थंडीमध्ये, या हिवाळ्यामध्ये तुम्ही थंडीचा आनंद घेऊ शकता, त्या थंडीचा आनंद घेऊ शकता. याचा परिणाम म्हणजे आपलं शरीर पण मजबूत होईल. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने निसर्ग हा सकाळचं फुललेला आहे आणि हिरवेगार निसर्ग, त्यामध्ये थंडीची साथ म्हणजे एकदम बिलकुल मनाला असं मोहून टाकणारा आनंद. सकाळ सकाळचा पक्ष्यांचा किलबिलाट शांतपणे ऐका. Ky mandali, मग झोपूनच आहात काय की उठलात? उठा, सकाळ झाली, फिरायला चला, थोडंसं व्यायाम करा, निसर्गाचा आनंद घ्या. सकाळी सकाळी खूप मजा येईल.